महानगरपालिकेची पार्किंग आहे इथे. अजून कोणालाही माहिती नाही. महालक्ष्मी मंदिराकडे तुम्ही आलात तर तुम्हाला ही पार्किंग आहे इथे. महालक्ष्मी मंदिराच्या पुढे आल्याच्या नंतर, जे मेहता मार्गकडे आपण जाताना पुढे थोडंसं गेल्याच्या नंतर आहे. आतमधल्या साईडला एक पे पार्किंग आहे महानगरपालिकेची. हे बघा, मला वाटतं 10 एक माळ्याची असेल. आणि तिथून हा एंट्रन्स दिला आहे सबवेसाठी. आणि ही सगळी अशी मस्तपैकी मंदिराचा आणि इकडे म्हणजे आध्यात्मिक असे पोस्टर सगळे काढलेत. ओंकार बघा पुढे जातोय. महालक्ष्मी मंदिर तुम्हाला दिसत असेल समोर तिथे. हे जे दिसतंय गुंबद ते महालक्ष्मी मंदिराचा आहे, कळस दिसतोय तो. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आहोत सध्या मुंबईमध्ये आणि मुंबईमध्ये नवीन जे कोस्टल रोड झालं आहे ते बघण्यासाठी आज आपण आलो इथे. आपल्यासोबत ओंकार आहे पुढे. आणि मी तुम्हाला बोललो होतो की आम्ही एक दिवाळीच्या वेळेला एक ब्लॉग बनवला होता रात्रीचं नाईटला, आणि आत्ता हा जो डेचा ब्लॉग आहे मी तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे सगळं इकडचं जे कोस्टल रोड झालं आहे ते कसं झालं आहे, म्हणजे काय सुविधा केल्या त्या लोकांनी वगैरे. तर चला ह्या व्हिडिओला कंटिन्यू ठेवूयात. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल बघायला तर आता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवरचा. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूयात. हे बघा सगळं कसं बनवलं आहे त्या लोकांनी मस्तपैकी. आणि हा जो एंट्रन्स दिला आहे महानगरपालिकेचा, जो पे पार्किंग आहे तिथून आपल्याला एंट्रन्स आहे. महालक्ष्मी मंदिर हे इथे आहे. तुम्ही महालक्ष्मी मंदिरला कधी आलात भेट द्यायला तर तिथूनच हा सब पुढे थोडंसं आल्याच्यानंतर जे मेहता मार्केटकडे आपण जातो त्यावेळेस पुढे थोडंसं आल्याच्यानंतर पे पार्किंग आहे महानगरपालिकेची, तिथूनच आतमध्ये यायला एंट्रन्स दिला आहे हा. आणि हे इकडे सगळं गार्डनचं काम त्यांची चालू आहे. महालक्ष्मी मंदिर बघा जवळ आलं, एकदम जवळ, पाठच्या साईडनी एंट्रन्स आहे हा सगळा.
आणि आत्ता दुपारचे जवळजवळ आम्ही आलो आहे 1 वाजता. संध्याकाळी मला जायचं होतं. मी बोललो की हे बा मीराचं पोस्टर दिलं सगळं म्हणजे त्यांनी चित्रकला केले या भिंतीला, वॉल पेंटिंग केले सगळे. हा आहे बॅकसाईडचा एंट्रन्स, अगदी मागच्या साईडला आहे. यायला एंट्री त्याला तुम्हाला मी म्हटलं की जी महानगरपालिकेची जी पे पार्किंग आहे तिथून आहे. मला वाटतं साधारण हा जो बॅक साईडचा जो एंट्रन्स दिला आहे, म्हणजे हे जे सबवे दिलं आहे ते कोणाला अजून तरी माहिती नाही आहे, कारण अजून कन्स्ट्रक्शन चालू असल्यामुळे कोणाला माहिती नाही. तर आत्ता पण आज रविवार आहे म्हटल्यानंतर गर्दी असते खूप, पण आता तरी माहिती नाही. बघा सगळा तो पेडर रोडचा एरिया समोरचा, समोर लोधाचा टॉवर आहे, अंबानींचा टॉवर समोर तिकडे दिसतोय. थोडंसं ऊन आहे त्यामुळं तुम्हाला तो कदाचित दिसत नसेल. याला जायला मला कोणाचा काय तरी फोन येतोय.
हा वाला वाटतं.
तुला फोन येतोय की मला येतोय रे?
बाप रे बाबा, नजर तर
तर असा हा संपूर्ण महालक्ष्मी मंदिर बघा समोर, हे जे महालक्ष्मी मंदिराचा कळस दिसतोय पूर्ण.
ठीक आहे.
आणि असा हा मंदिराची बॅक साईड, समोर जे वरळीचा एरिया आहे तो समोर तिकडे दिसतोय तो वरळी नाका वगैरे.
हा इकडे कुठे जाणार?
आणि हे इकडे अंबानींचा टॉवर मोठा अँटिलिया,
हे मागे तू कष्ट काढलेस ते.
आणि हा सगळा असा असं काय. आणि कोस्टल रोड कडे जाण्याचा मार्ग इथं लिहिलं आहे वे टू कोस्टल रोड, तिथं लिहिलंय बघा तिकडं असं आल्याच्या नंतर. आणि आता आपण चाललेलो आहोत कोस्टल रोडला जाण्यासाठी. काय आहे ना इथं जायला, फिरून आहे फक्त. असा सगळे दिलंय खाली, असा आणि असा दोन्ही साईडला हा ट्रॅक आहे, हँडिकॅप वगैरे जाण्यासाठी आहे किंवा ट्रॉली वगैरे सरकवून नेण्यासाठी हा इथं दिलाय. आणि इथून चालत जाण्यासाठी आहे असं एक.
आपण पार्किंग पण त्या तिकडे लावू.
गाडीला पार्किंग आपण तिकडे एकदम लावले, एवढी आतमध्ये गाडी आणू शकत नव्हतो, चालत जावं लागेल रिटर्नला.
मग एवढा चालत यायला लागेल.
पण मस्त बनवलं आहे आता जे बनलंय सगळं ते जे काय.
म्हणजे बनत
हे बघा हा एक सबवे आहे, कोणाला माहिती नाही अजून सुद्धा. आणि मामा तिकडे बसलाय, गार्ड, सिक्युरिटी गार्ड. नंतर तिकडून गेला मामा. तर हा आहे आउटसाईडचा इकडचा ट्रॉलीला, आणि हे वरती आपल्याला जायचं आहे. मग आपण जाणार थेट नव्या मरीन ड्राईव्हसाठी, नवीन जे मुंबईत डेव्हलप केलं गेलं आहे तिकडे. आणि ओंकार बघा एक्सायटेड आहे, वरती गेल्यावर काय होतंय, काय दिसतंय आपल्याला, व्ह्यू काय. आणि अगोदरच कोणतरी मुलं दिसतात खेळतात आहे इकडे.
वा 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 वा, हाजी अलीला बघ काय गर्दी आहे ती, बाप रे बाप. कसं बनवलंय बघा. समोर जो दिसतोय वरळीचा एरिया आहे सगळा. अजून कामं चालू आहेत बऱ्यापैकी. वर्कर लोक जातात सगळे काम करण्यासाठी आपापले. समोर जे दिसत आहेत ते HD tower आहे आणि तिकडे मुकेश अंबानीची बिल्डिंग आहे. हा जो समोरचा एरिया आहे तो आहे वरळीचा. मी तुम्हाला थोडासा झूम करून दाखवतो. हाजी अलीला गर्दी बघा किती आहे ते. बाप रे बाप, संडे असल्यामुळे सगळी गर्दी आहे.
फोटो काढ, तिकडे उभा राहा.
किती गर्दी आहे बघा.
हो,
दुपारचे 1 वाजलाय आणि आज संडेमुळं खूप गर्दी आहे. आणि कोस्टल रोड बघा कसा दिसतोय, मस्त छान मस्त आहे.
मी असं चालत होतो. हो चाल.
या बोर्डवर काय लिहिलंय बघा, राजीव गांधी सागरी सेतू वांद्रे विमान, म्हणजे ते जे टर्मिनल्स आहे एअरपोर्ट, तिकडे जाण्यासाठी हा जो मार्ग असं त्यांनी साईनबोर्ड लावले सगळे. आणि अतिशय सुंदर परिसर आहे. कसं वाटलं आणि काय डेव्हलप केलं या लोकांनी.
इकडे नाही बाहेर इकडे.
बाप रे बाप, एवढे मोठे दगड टाकलेत आतमध्ये आणून.
हो, हा बघ. गोल गोल पाण्यात गोल नाही बघ.
आपणच फिरतोय. हेच जर का आपण संध्याकाळी आलो असतो तर पूर्ण हा मला वाटतं भरलेला असता. आज संडे आहे आणि लोक सगळेजण फिरायला बाहेर पडतात, म्हणून आपण सुद्धा बोललो की चला बाहेर पडू. हे बघ, हे जे समोर दिसतंय ना सायकलच्या पार्किंगसाठी हे जे बनवलंय, हे जे बनवलंय ना सायकल पार्किंगसाठी आहे. म्हणजे इथे सायकल तुम्ही लावू शकता. जर का तुम्हाला असं वाटलं की बाबा सायकल आपण खूप फिरवले, आता दमलो, तर थोडंसं विश्रांती घेऊया, म्हणजे थांबूयात आणि इथे मग बसूयात, तर सायकल पार्किंग करून तुम्ही इथे बसू शकता. आणि हा इकडे डस्टबिन दिलाय आपला कचरा फेकण्यासाठी वगैरे. आणि असा हा सीफेस सगळा बनवलाय, डेव्हलप केलाय.
तिकडे नरिमन पॉईंटला जाण्यासाठी वगैरे कसं साईन बोर्ड लावले सगळे बघा. तिकडे इथं लिहिलं आहे भुलाभाई देसाई मार्ग आणि नरिमन पॉईंट, म्हणजे आपण जाऊ शकतो. ही समोर जी दिसते ती आहे रेमंडवाल्यांची टॉवर. रेमंडवाला जो मालक आहे त्याचा टॉवर आहे. समोर लोधाचा टॉवर आहे आणि आहे मुकेश अंबानींचा टॉवर. इथे महालक्ष्मी टेम्पल दिसतंय आणि ते तिकडे सगळे जे महालक्ष्मी स्टेशनचा एरिया आहे तो सगळा. आणि हा समोर वरळीचा एरिया. आणि ओंकार बाबा फिरतोय, जरा खुश झालाय. ऊन आहे पण ऊन असला तरी फिरण्याची जी मजा आहे, ते जे वारा सुटला आहे, हवा आहे, त्याच्यामुळं जरा मजा येते. म्हणजे असं वाटत नाही, जाणवत नाही की ऊन आहे आता. खूप सुंदर परिसर डेव्हलप केला आहे सगळा. मध्ये हा संपूर्ण गार्डन येणार आहे, हा जो मोकळी जागा दिसते तो. आणि असा हा परिसर सगळा. वर्ष झाले लॉकडाऊनच्या आधीपासून हे सगळं काम चालू होतं, त्यांचं प्लॅनिंग चालू होतं. आणि आत्ता मात्र हे बघा बसायला गेलंय, हे इथे बसायला गेलंय. हे जे दिसतंय ते सॉलिड कॉन्क्रीट आहे, कॉन्क्रीटनी बनवलंय. असं वाटेल की दगड कुठून तरी आणून ठेवलेत, पण ते कॉन्क्रीटनी त्यांनी ते बनवलंय. इथे समोर एक बस स्टॉप दिसतोय. हा बस स्टॉप आहे जो एक कोस्टल रोडनी जी एक बस येणार आहे त्याचा बस स्टॉप आहे. अजून बस ती एक सिंगल एक बस चालू आहे इकडे, तिचा नंबर मला कदाचित माहिती नाही, पण तिथे जाऊन आपण बघूया बस स्टॉपला की कोणती बस इथे येते. तुम्हाला जर का कोस्टल रोडनी कधी यायचं असेल इकडे बसमधून, म्हणजे इकडचा व्ह्यू बघण्यासाठी, तर तुम्ही त्या बसने येऊ शकता. मी जाऊन तिथे बघतो, नंबर तुम्हाला नक्की सांगतो. बस कोणती येते इथे? बसनी समजा जर का कोणी येणार असेल तर बसनी येऊ शकतात ना. आणि समोर बांद्रा सीलिंक तुम्हाला दिसतंय का, किती लांब आहे बघा इथून. बाप रे बाप, दिसलं? संध्याकाळचा इकडचा व्ह्यू असेल ना एकदम झकास.
आता पण यावेळी संध्याकाळी संध्याकाळी भेटू.
दुपारची वेळ आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं उन्हातून जेवढं दाखवता येईल तेवढं मी दाखवतोय, कारण संडे आहे आणि त्यात संध्याकाळी आपल्याला रिटर्न जायचं आहे घरी. तर मी म्हटलं की दिवसा तुम्हाला दाखवायचं एक प्रॉमिस केलं होतं मी की मी नाईटचा एक व्ह्यू तुम्हाला दाखवला दिवाळीच्या वेळेला. इकडे हे बघा रेमंडवाल्यांचा टॉवर, मागे मुकेश अंबानींचा टॉवर, त्याच्या मागे लोधा, आणि तिकडे समोर तो आहे जे मेहताचा एरिया, जिथून हा कोस्टल रोड एका टनलच्या मार्फत एक मोठं टनल मारलंय समुद्राच्या खालून, जे सरळ निघून जातं आपल्या जुन्या नेकलेस रोडला. नेकलेस रोड मीन्स मरीन ड्राईव्हला. हां बोल, मरीन ड्राईव्हला निघून जातं, ते सरळ बाहेर पडतं. समोर सायकल ट्रॅक आहे आणि हा आहे आपल्याला बस स्टॉप. तुम्हाला मी बस स्टॉपला नेणार होतो ना, वरतून चालत चालत येत आहे. सायकल ट्रॅक कसं बनवलं आहे बघा, ग्रीन कलरचा पट्टा दिला आहे, सायकल ट्रॅक आहे इन आणि आउटसाठी. तिकडे समोर हे जे दिसतंय तुम्हाला, तुम्ही बऱ्याच वेळेला मी मागच्या वेळेस दाखवलं होतं, इथे 1800चा एक आकडा दिला आहे बघा, 1800 मीटर, आणि इथे पावलं दिलेत. म्हणजे तुम्ही हा जो कॅल्क्युलेशन आहे म्हणजे ते जाण्यासाठी वगैरे लोक चालतात ज्यावेळेस, म्हणजे मी किती चाललो वगैरे हे दाखवण्यासाठी हे सायनिंग दिलंय. 1800 मीटर म्हणजे तुम्ही आलात वगैरे किंवा चाललात.
नंबर नाही लिहिलं.
हा सीफेस संपूर्ण आहे तो वरळीच्या त्या म्हणजे आपल्या कोस्टगार्डचं जे ऑफिस आहे तिथून जो चालू झालाय कंटिन्यू, तो अगदीच जे मेहता मार्गचा जो त्या गार्डनपर्यंत हा आहे. आणि बस स्टॉप बघा, हा अजून डेव्हलप करतात, अजून काहीच नाही झालं. बस येते की नाही मला माहीत नाही, पण बघतो नंबर वगैरे आहे का कोणता. ते 84 नंबरची बस आहे, कलरमुळे ते कलर गेलाय. 84 नंबरची बस आहे, AC वाली दिसतंय. महालक्ष्मी टेम्पलचं हे बस स्टॉप आहे कोस्टल रोडचं. आणि AS 84 म्हणजे AC, ए म्हणजे AC 84ची इकडून बस ट्रॅव्हल करते, जी कदाचित आता 84 जाते हा अंधेरीपर्यंत जाते.
कुठून कुठपर्यंत आहे? अंधेरीवर, अंधेरीवरनं येते अशी अशी दादरवरनं, दादर ना शिवाजी पार्कवरनं
हां, कोस्टल रोड मार्गे कुठे जाते ती? लास्ट स्टॉप,
ती जाते इकडे
लास्ट स्टॉपला काय आहे?
छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
ओके, म्हणजे CSTला जाते ती.
थोडी लांब अंधेरीवरनं.
अंधेरीवरून जी बस येते, म्हणजे तो दाखवतोय इथे, जरा थोडंसं हे कर, ब्राईटनेस वाढव. हे बघा, दिसतंय की नाही मला माहीत नाही तुम्हाला. अशी ही कोस्टल रोड करत करत जाते अंधेरीला. तिथं स्टार्ट पॉईंट आहे आणि एंड पॉईंट आहे CST. CSTला एंड होतो, म्हणजे मोठा रूट आहे तिचा.
छत्रपती शिवाजी महाराज.
आणि बघा असा हा कोस्टल रोड बनवण्यात आला आहे, अतिशय सुंदर.
कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर आत्ता सबस्क्राईबचं बटन दाबून ठेवा. येणाऱ्या व्हिडिओंच्या नोटिफिकेशन मिळाव्यात म्हणून बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन. भर उन्हात आम्ही आलो इथे तुमच्यासाठी खास दिवसाचा एखादा व्लॉग तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी खास हा आटाठास केला आहे सगळा ओंकारला घेऊन. ओंकार मला म्हणायला लागला चल मामा आपण दाखवूया. सबस्क्रायबर जे आहेत ते म्हणतात आहे की एक दिवसाचा व्लॉगसुद्धा पाहिजे म्हणून. तर हे जे टॉवर आहे 93 फ्लोअरचा आहे. हा जो आहे तो टॉप फ्लोअरला मी एकदा जाऊन आलो आहे तिथे, कारण तिकडे आमचा वर्कप्लेस आहे.
तू कुठल्या कुठल्या टॉपवर जाऊ?
हा 93 फ्लोअर आहे तो.
तू कुठल्या कुठल्या जाऊ? तू कुठल्या कुठल्या बिल्डिंगला जाऊन आला?
सगळे हे जे हायरिक्स टॉवर आहेत जेवढे सगळे मुंबईमध्ये ते सगळे माझ्या कंपनीच्या अंडरमध्ये येतात, कारण जी आमची कंपनी आहे ती सगळ्यांना सर्व्हिस पुरवते, म्हणजे हायरिक्स टॉवरसाठी तरी. हे जे दोन टॉवर आहेत ते 93 फ्लोअरचे जवळजवळ ते आमच्याकडेच आहेत. तिच्या टॉप फ्लोअरला मी जाऊन आलो आहे, सगळा व्ह्यू दिसतो, पूर्ण मुंबईचा व्ह्यू दिसतो सगळा.
आणि इकडे कुठे जाऊन? रेमंडच्या इथे जाऊन आला?
रेमंडवाल्याकडे नाही गेलो, रेमंडमध्ये आमचा नाही आहे, रेमंडमध्ये आमचा नाही, पण SD टॉवरला आमचा आहे, लोधामध्ये आमचा आहे.
रेमंडचं घर दाखव थोडं.
लोधा म्हणजे ते तिथं तुम्ही कंटिन्यू असायचोच बसलेला वरती. आणि हे जे अंबानींचा टॉवर आहे तो सुद्धा आमच्याकडेच आहे. आता तुम्ही म्हणत असाल की तुम्ही काय करता वगैरे, तर हायस्पीड लिफ्टचं आपलं काम आहे. हायस्पीड लिफ्ट आपण बसवतो नाही, त्याचं मेंटेनन्स डिपार्टमेंट आमच्याकडे आहे. तर आता मी वर्क काय करतो ते सुद्धा तुम्हाला कळून गेलं असेल. त्याचं मेंटेनन्स आहे आमच्याकडे. आणि चला, मुंबईमधले बरेचसे टॉवर आमच्या कंपनीच्या अंडरमध्ये चालतात,
हे काय केलं लोकांना?
बरेच म्हणजे बरेचच, खूपच. बाकी ओमकार, कसा वाटला तुला कोस्टल रोड?
आम्हाला काय वाटलं नाही, आम्हाला रोज
रोजचाच आहे, कारण वरळीला राहणाऱ्या माणसाला तो रोजचाच वाटतो. बस स्टॉप अजून उद्घाटन सुद्धा झालं नाही, प्लास्टिक काढलं नाही म्हणजे उद्घाटन झालं नाही.
तयार हो. हे कसं बसवलं बघा, बस म्हणजे माणसं उभं राहतात.
आणि हा महालक्ष्मी टेम्पल बघा, दिसतंय का?
अजून आमच्या मोठे टावर कुठले होते बघा.
महालक्ष्मी टेम्पल. चला, आपल्या गाडी तिथे लावले मी. हा SD tower आहे, हर्षद मोरे इंजिनियर आहे आमचा, त्याच्याकडे टॉवर आहे हा. आणि तो जो आहे तो त्याच्या कोणाकडे आहे मला माहित नाही. तर असा हा पूर्ण परिसर सुंदररित्या डेव्हलप केला गेलेला आहे.
अरे मग थांब ना.
आणि हवा बघा काय सुटली, बाप खतरनाक हवा सुटली.
बाकी चला, हा व्हिडिओसुद्धा आपण इथे एंड करतोय. आजची ही जी व्हिडिओ आहे ती तुम्हाला ह्या परिसर दाखवण्याची होती की दिवसाचा हा कोस्टल रोड कसा दिसतो वगैरे. वॉशरूमची वगैरे व्यवस्था करण्यात आलेली आहे, पण ठराविक ठिकाणी आहे. त्या साईडला एक वॉशरूम दिसतंय मला. असा हा परिसर सगळा, झाडं वगैरे लावलेत. अजून खूप काम आहे, खूप म्हणजे खूपच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोणाला माहिती नाही आहे अजूनसुद्धा की कसं यायचं इथपर्यंत वगैरे, कसं जायचं इथून, इथे एंट्रन्स कुठून आहे.
तुम्ही गाड्या पार्किंग करू शकत नाही.
तिथे हाजी अलीवरनं बरेच जण येतात तिकडे यायचं असेल तर.
अरे पण इथे गाड्या लावू शकत नाही सांग.
पण हाजी हा गाडीला पार्किंग अजून काम चालू आहे नाही, हे सगळं पार्किंगचाच एरिया आहे.
कुठे लावू शकतो अलाव कर आता.
जर का आपल्याला हाजी अलीच्या तिथून यायचं असेल तर हाजी अलीच्या तिथे पार्किंगची व्यवस्था नाही आहे. मला वाटतं इथेच होणार ती पार्किंगची व्यवस्था. हा जो महानगरपालिकेचा जो पार्किंग लॉट आहे तिकडेच तुम्हाला पे पार्किंग आहे. आणि इथे मला वाटतं कदाचित भविष्यात होईल ह्याच्या खाली तिथे ते जे मंदिर दिसते तो तिथून कुठून तरी एंट्रन्स असणार त्याला. आणि हा संपूर्ण जो ब्रीच कँडी हॉस्पिटलच्या पाठचा एरिया आहे. ब्रीच कँडी हॉस्पिटल तुम्हाला दिसतंय का इथून? मला दिसतंय हे, मला वाटतं ब्रीच कँडी हॉस्पिटल आहे पाठच्या साईडचा एरिया. हा जो दिसतो ब्रीच कँडीचं हॉस्पिटल आहे ते. ओंकारची जरा आपण एक सिनेमॅटिक घेऊयात.